बदलापूर अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने राज्यव्यापी आंदोलन पुकारलंय. आज राज्यभरात तोंडाला काळ्या फिती बांधून महाविकास आघाडीतर्फे मूक आंदोलन करण्यात येत आहे. Navi Mumbaiत देखील महाविकास आघाडीतर्फे भर पावसात मूक आंदोलन करण्यात आलंय. वाशीमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे आंदोलन करण्यात आलंय. महिलांवरील अत्याचार थांबवा आणि महाराष्ट्रातील दैनिकता जिवंत ठेवा यासाठी हे आंदोलन करत असल्याचं आंदोलकांनी यावेळी सांगितलंय.
महाविकास आघाडी आणि महाराष्ट्रातील विरोधी पक्षांनी खऱ्या अर्थाने बदलापूरचा जो हा अत्याचार लहान मुलींवरती करण्यात आला त्याच्या विरोधात महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु सत्ताधारी पक्षाने मॅनेज एखाद्या ॲडव्होकेटला करून, म्हणजे तो जो त्यांचा नेहमीचाच व्यक्ती आहे सदावर्ते, आणि त्यामुळं माननीय न्यायालयाने जो निर्णय दिला त्या निर्णयाचा आम्ही आदर करून बंदला आम्ही थांबवलं आहे, बंद आम्ही रद्द केलेला आहे महाविकास आघाडीने, परंतु आंदोलन थांबलेलं नाही. आपण पाहिलं आता या ठिकाणी काही शे दीडशे दोनशे जे काही लोक होते, आमच्या स तिन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आहेत, अनिलजी कौशिक आहेत, आमच्या सलोजाताई आहेत, ते रवीजी आहेत, मी स्वतः आमच्या शिवसेनेचे बरेच मंडळी आहेत, सर्व पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि पावसाची सुद्धा तमा न बाळगता, कारण हा खऱ्या अर्थाने विकृती विरुद्ध संस्कृती असा हा लढा आहे आणि या महाराष्ट्राच्या पुरोगामी त्वरा खऱ्या अर्थाने या ठिकाणी या लोकांनी त्याचे गळा घोटलेला आहे आणि म्हणून नैतिकता या महाराष्ट्रामध्ये जिवंत राहावी यासाठी हा लढा आहे. जो मुली बाळींवरती जो हा अशा प्रकारचा अत्याचार चालला आहे, अनेक महिलांचे खून झाले आणि हे सरकार नपुसक सरकार आहे, हे सरकार यांना संरक्षण देऊ शकत नाही आणि म्हणून जनतेच्या दरबारात जाऊन जनतेला हाक मारावी या उद्देशाने आजचा बंद होता. न्यायालयाच्या निर्णयामुळे बंद रद्द करून आम्ही लोकांसमोर हे आंदोलन घेऊन गेलो आहोत. ते आम्ही मूकपणे आमच्या तोंडावर पट्टी बांधून हातात काळ्या झेंडा घेऊन आम्ही या ठिकाणी उभे राहिलो. पावसाची तमा नाही. आम्ही लोकांना विनंती करतो की शासनाचा जो अधिकार आहे किंवा शासनाचे जे कर्तव्य आहे ते बजावण्याची त्यांच्या हिंमत नाही, मात्र आपण सर्वांनी आता या मुलीबाळींचं महिलांचं संरक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी बाहेर पडूया हेच आव्हान आहे.
ते झालेला जी घ अत्याचाराची घटना आहे त्याच्यासह महा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी पुणा, अकोला, नागपूर, नाशिक, मुंबई अशा विविध ठिकाणी ह्या अत्याचाराच्या महिला अत्याचाराच्या घटना घडल्या आणि त्या विरोधात हे निषेध आंदोलन आज इथे मूक निषेध आंदोलन Navi Mumbai महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे साहेब, जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक साहेब, जिल्हाध्यक्ष सी आर पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आणि आमचे वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाखाली संपूर्ण महाराष्ट्रात आणि नवी मुंबईत होत आहे. संपूर्ण महिला ह्या नवी मुंबईच्या इथे विविध पदाधिकारी असतील, सामान्य जनता असेल, ह्या मूक आंदोलनाला सहभागी आहे. आज भर पावसात हे आंदोलन झालेलं आहे, कारण आज जे महिला अत्याचाराच्या आणि चिमुकलीच्यावर अत्याचाराच्या ज्या घटना घडत आहेत त्या ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचा कहर झालेला आहे. गृह खाते काय करते आहे? गृह खात्यांनी ह्यावर जास्तीत जास्त लवकरात लवकर कारवाई करावी, कारण आज ज्या घटना घडल्यात ह्या घटना घडणाऱ्या ज्या शाळा संबंधित शाळा असतील किंवा त्या व्यक्ती असतील ह्या महायुती सरकारच्या जवळच्या नेत्या आहेत, भाजप संबंधित नेते आहेत आणि अशा विकृत व्यक्तींना गृह खाते हे पाठीशी घालते आणि त्यामुळे आज जास्त प्रमाणात आम्ही महिला इथे रस्त्यावर उतरून हे मूक आंदोलन, निषेध आंदोलन करत आहोत आणि ह्या झालेल्या घटनांचा आम्ही निषेध करीत आहोत.